मगाशी माडोळी घेऊन आलेलो आहे, त्यानंतर थोडासा आराम केला आणि आता पुन्हा चाललेलो आहे खाली देवळामध्ये. आता एक साडे अकरा वाजलेले आहेत. देवळामध्ये ह्यासाठी की आपली जी पालखी असते, जी भवनीला फिरते, ती पालखी सजवायला आणि त्या पालखीमध्ये असणारे जे सगळे देव असतात ते आपल्या घरी असतात. म्हणजे देवाची गादी जी आहे ती आपल्या मोठ्या घरी आहे. त्यामुळे त्या देवांची सगळी पूजा करून आपण ती जी पै पैटी आहे, जो दस्तान आहे, तो खाली देवळात घेऊन चाललेलो आहोत. तिची एक प्रथा आहे. तर त्याआधी सगळ्या ज्या आपल्या सुवासिनी बायका असतात त्या संपूर्ण पेटीची पूजा करतात, ओवाळणी घेतात आणि मग ती पेटी घरातनं बाहेर येते आणि मंदिराच्या दिशेने प्रस्थान करते. तर चला मंडळी, हा सगळा अनुभव घेऊया, कशा प्रकारे पालखी सजवली जाते आणि कशा प्रकारे संपूर्ण गोष्टी घडतात.
नंबर परत पण आहे तुझा.
तर
दीपा धरून चार होतील ना,
तर आता सगळे पेटींची पूजा करतायत.
दोघींनी करायची.
पाच जणींनी करायची ना.
या बाई,
हीच ती पेटी आहे ज्यामध्ये सगळे देव आपले असतात.
येते का?
कोण येत आहेत? येत आहेत, येऊ दे येऊ दे.
हा.
हम्म.
अजून भांडी घासता?
हम्म.
इकडे इकडे देवाला पण कर,
देवाला कर इकडे
देवाला पाया पडा.
पाया पड प्रियंका.
तो हे देत होतीस ना कलर, तो लाल वाला. आता स्वप्नील सोडायला येईल ना तुला?
नाही नाही, रेड कलर लिपस्टिक आहे.
हे भोई लाल कलर, लाल कलर आहे तुझ्याकडे नेल
लाल नेल पेंट असेल तर
नेलपेंट आहे का लाल?
नेल पॉलिश, पण ते लाल आहे का?
रेड लिपस्टिक आहे ना, पण लिक्विड वाली आहे ती, लिक्विड वाली आहे ना, माझा राहणार.
जाणार की घेतली जाणार.
मध्ये
देवाची पेटी
गावचं असतं.
गावचं दास्तान आहे. यामधले सगळे देव आहेत ते पालखीच्या ह्याच्यात जाणार,
हो, झालं माहिती गेलं.
थांब, येते ना देव.
पालखीत लावणार. मागे.
हा.
अजून बाहेर बोला ना. चप्पल नंतर मंडळी, आपण पेटी घेऊन देवळात आलेलो आहे आणि देवळाला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. खूप भारी वाटतंय मंदिर. तर आता आपण आपले जे देव आपण मगाशी पेटीतनं जे आणले ते देव आता ठेवून घेतोय.
लो बघ.
गावकर जमलेले आहेत आणि सजवत आहेत. तर मगाशी जसं मी तुम्हाला दाखवलं, तर हे सगळे देव जे आपण काढले होते ते आता एक एक देव जशी त्यांची गादी आहे त्या गादीप्रमाणे संपूर्ण पालखीमध्ये बसवले जातात आणि एक विशिष्ट पद्धतीने ते बांधले जातात. साडी जी आहे ती मागणं लावून घेतलेली आहे, रशीने बांधून घेतलेली आहे.
ते फक्त कधी चाय बी कधी असायची.
हे बघा, चांदीचे टाक आहेत सगळे.
नाही नाही, तो आपला कसं कसं ब्लर दिसेल? कोण हर्षदा? मुंबईला.
आहे नवीन पासोडा आणि त्यावरती आई वाघेश्वरीचं संपूर्ण असं पेंटिंग केलेलं आहे.
हे दोन्ही लावायचे ना, हा एक लावायचा खाली.
छान, एकदम मस्त आहे. हा देखील एक नवीन पासोडा आहे.
तो नंतर तो पाहिजे तो नंतर पण टाकून ये ना, कोणाचं नाही. ठीक आहे का?
ओम
बनवलं बरोबर.
स्वस्तिक, छान आहे, छान आहे. दोन्ही खूप भारी आहेत सगळे देव. बघा पालखीत झालेले आहे, संपूर्ण पालखी सजवून झालेली आहे.
काम करतोय मोदी.
हा बघा, जो मगाशी जो पासोडा तुम्हाला दाखवला होता तो पासोडा तो परत देखील करून झालेली आहे आता.
चुकीचा नारळ.
वडील जसं देत होतं तसा नारळ तुझ्या पायाशी दिलेला आहे, तसा पालखीमध्ये पण ठेवलेला आहे. सर्व कुटुंब मुंबईपासून गावापर्यंत सर्वांना सुखाचा वाटा सुखपती ते सांभाळ कर. तुझी आपली जी काय वेडी आपली सेवा करतो ती मान्य करून घे. म्हणजे
आई वरदान माझी आणखी लागते खेमबेरी साळुंके परिवार यांच्या वतीने दरवर्षी तुला पालखी सजवताना नारळ सजवून झाल्यावरती नारळ देतात, त्या तो दिला ते माने घे. पालखीमध्ये पण नारळ ठेवला ते माने करून घे. त्यांच्याकडून काय सेवा करतात, काय चुका काय बक्षीस कर.
आणि जो काय आपला गुण गुरुसाहेबाचा जर त्याला जर काय हे करायचं तिकडे सर्व हे राजी होऊन सर्वांना सुखाचा वाटा दे, सुखपती ते सांभाळ कर.
जो काही बाकी असेल त्याचा तुला जे काही याच्यामध्ये असेल त्याचा सर्वांना संपूर्ण सर्वांना सुखाचा
तुझी आपली वेडी वाकडी सेवा आहे ते सर्वांकडून मुलाबाळांकडून करून घे.
वर्षानुवर्ष करतात ते काय चुका होतात बक्षीस कर, सर्व सांभाळ.
तुझी आपली वेडी वाकडी सर्व सांभाळ कर माय.
सांभाळ.
चला.
चला, नारळ देऊन झालेला आहे आणि पालखी देखील आपली सजलेली आहे पूर्ण.
लावले इकडे पण लावले.
तर मंडळी, अशा प्रकारे संपूर्ण पालखी सजवली जाते. कित्येक शॉट मला घेता आले नाही, काही शॉटमध्ये मी झोपलो होतो खरं सांगायला गेलं तर. पण खरंच खूप सुंदर पालखी सजवली आहे आणि सांज पण आता सजवून झालेली आहे. तासभर बाकी राहिलं आहे आता फक्त चार वाजायला. चार वाजता पुन्हा अंघोळ करून फ्रेश होऊन एकदम होमात नारळ टाकायचा. त्यामुळे खाली यायचं आहे. भद्रेचा होम कसा असतो हे तुम्हाला दाखवायचं. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.